एक प्रश्न घेतोय कारण तो खूप महत्वाचा आहे, कारण टाटा तर पिढ्यानपिढ्या चालणारी कंपनी आहे. तर हे कारण आता या ठिकाणी अनेक उद्योजक असे आहेत की मला माझा माझ्या business मध्ये माझे नेक्स्ट जनरेशन जर मला या business मध्ये यायचे असेल किंवा त्याचा हँडओव्हर जर त्याचं करायचं असेल, त्याचं इम्पॉर्टन्स काय आहे नेक्स्ट जनरेशनचं आपल्या business मध्ये, त्याच्यावरती जरा सर आपण.
फॅमिली business चा अभ्यास जगभर होतोय आणि सगळ्यात चांगला अभ्यास माझ्या मते हार्वर्ड business स्कूलनी केलाय. नेक्स्ट टू अमेरिका जर आपण पाहिलं तर स्पेननी खूप अभ्यास केला याच्यात, जर्मनीने केलाय आणि सरप्राइझिंगली जपाननी केलाय, कारण जपानमध्ये फॅमिली बिझनेसेस मोठ्या स्केलचे रिलेटिव्हली कमी आहेत बाकी देशापेक्षा. भारतात सुद्धा आपण जर पाहिलं तर फॅमिली business ऐंशी टक्के इकॉनॉमी कंट्रोल करतात, त्यामुळे हा मोठा भाग आहे. आणि यातले फक्त दोन इंटरेस्टिंग उदाहरणं देतो उत्तर छोटं ठेवण्याकरता, कारण फॅमिली business सुद्धा जिव्हाळ्याचा विषय आहे. कुठल्याही फॅमिली business ला जगभर जर दोन टॉप आव्हानं जर आपण काढली किंवा तीन काढली, तीन काढूया आपण, तर नंबर एक आहे सक्सेशन, नंबर टू आहे इंडक्शन. म्हणजे जरी सक्सेशन झालं तरी इंडक्शन होत नाही, की माणूस जॉईन होतो पण ऍडजस्ट होत नाही. आणि नंबर तीन, नॉन फॅमिली business ला, नॉन फॅमिली मेंबर्सना आपल्या धंद्यात आकर्षित करायचं चांगल्या पोझिशनला, आउटसाइड फॅमिली टॅलेंट अट्रॅक्ट करणं हा मोठा आव्हान आहे. तर ह्याच्यात आपण हा फॅमिली business ची आव्हानं जर म्हणालो तर जे प्रोफेशनली मॅनेज बिझनेसेस आहेत भारतात त्यांचीही आव्हानं तीच आहेत. आणि भारतातले मोस्ट रिस्पेक्टेड आपण दोन घेऊ, त्यांनाही आव्हानं मोठ्या प्रमाणात आली. टाटा ग्रुपला सक्सेशनला प्रॉब्लेम होता, सक्सेशनचा ऍडजस्ट केला, इंडक्शन मध्ये सिरियस प्रॉब्लेम झाला. आणि हे मी कुणाला कमी किंवा जास्त म्हणण्याकरता सांगत नाही, ही आव्हानं सगळ्यात मोठी आहेतच, पण ही फॅमिली business ची आहे ते म्हणतात हे योग्य नाही. दुसरं आपण इन्फोसिस बघू. इन्फोसिसचं तर एकदा दोनदा तीनदा प्रयत्न होऊन झाले, पण त्यांना ना सक्सेशन जमतंय ना इंडक्शन जमतंय. त्यामुळे हे जे बिझनेसेस फॅमिली बिझनेसेसचे सक्सेशनचा इश्यू आपण जो धरतो हा सर्वांना आहे, कितीही पगार दिला तरी आहे.
त्यामुळे ह्याला आपल्याला एक पूर्ण दिवसाचं सेशन घ्यायला पाहिजे, ज्याच्यात वेगवेगळे लोक आपला अनुभव शेअर करतात आणि ह्याच्यावर असंख्य सर्वे झालेत, असंख्य अभ्यास झालेत आणि ते फार इंटरेस्टिंग आहेत.
क्या बात आहे.
धन्यवाद. Go ahead.
तर टाटा स्टील, टाटा मोटर्समध्ये मी दोन हजार अठराला एक शंभर मराठी उद्योजक घेऊन गेलेलो आणि त्या सगळी फॅक्टरी फिरून बघितली आणि त्यानंतर तिथले फॅक्टरीचे मॅनेजर होते, त्यांच्याशी थोडं डिस्कशन आमचं झालं. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आता टाटा मोटर्स खूप मोठी कंपनी आहे, खूप वर्षापासूनची आहे पुण्यामध्ये, तर त्यांचे जे व्हेंडर्स आहेत, त्यांना जे पार्ट्स बनवून देणारी लोक आहेत, त्या कंपन्या आता जे चालवणारी लोक होती ते वृद्ध झालेले आहेत, त्यांची नवीन पिढी आज कुठंतरी युरोप अमेरिकेमध्ये शिकते. तर अशा काही कंपन्या आहेत की तुम्ही चांगले मराठी उद्योजक आहात, मोठ्या स्केलवर काम करताय, तर तुम्ही असे एकत्र येऊन अशा business आहे ऑलरेडी त्या ठिकाणी आणि ह्या तुम्ही घेऊ शकता. म्हणजे टाटा नेक्स्ट लेवलला business नेण्यासाठी असेल किंवा नेक्स्ट जनरेशनला घेऊन जाण्यासाठी असेल, टाटा फार मुळापासून काम करते असं स्वतःचा माझा अनुभव आहे. आपला अनुभव शेअर करा.
सर्वप्रथम मी असं सांगेन की रतन टाटांचं म्हणणं असं आहे की Tata is a professional group आणि त्यामुळे it is not essential, it is not necessary की ह्याच्यामध्ये टाटा फॅमिलीमधलाच माणूस आला पाहिजे ॲज माय सक्सेसर.
आला पाहिजे.
तो आला नाही हा शंतनूने एक मुद्दा मांडलेला होता, इंडक्शन व्यवस्थित झालं नाही. त्याची अनेक कारणं आहेत. सुरुवातीची पहिली दोन वर्ष माझे आणखीन सायरसचे अतिशय चांगले संबंध होते, काही कारणानंतर ते तसे राहिले नाहीत. पण सायरसला एक्झिक्युटिव्हमधून सायरस या नावाने हाक मारणारा कदाचित मी एकटाच असेल, कारण त्याची आणि माझी तो चेअरमन होण्याच्या अगोदरपासूनची ओळख होती. आता ते येतो मी तुमच्या उत्तराकडे की हो, टाटाला सुद्धा अनेक प्रॉब्लेम्स आहेत आणि हा जो तुम्ही आता प्रॉब्लेम सांगितलेला आहे हा केवळ टाटा मोटर्स पुरता मर्यादित नाही, टाटा स्टीलला सुद्धा आहे. आजकालची जी ट्रेंड आहे ती अशी आहे की आई वडिलांनी जो काही business व्यवस्थित थाटलेला आहे हा मुलांना करायचा नाही आणि त्यांना दुसऱ्या कुठल्या तरी business मध्ये उतरायचं आहे. आणि अशा वेळेस टाटांनी एक अतिशय चांगली, की ज्याच्यामध्ये माझा स्वतःचा सहभाग होता, एक काम केलेलं होतं की फ्रेश एम बी एसना आम्ही आणलं आणि त्या फ्रेश एम बी एसना आम्ही असं सांगितलं की हे एक्झिस्टिंग business आहेत, एक वर्ष तुम्ही आमच्याकडे नोकरी करा, एक्सपिरियन्स घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही हे जे काही बिझनेसेस आहेत हे स्टडी करा, तुम्हाला जो आवडेल तो business तुम्ही टेक ओव्हर करा. आणि त्यांना एक वर्ष आम्ही कॉर्पोरेट सॅलरी दिली.
आणि ह्याच्यामध्ये अनेक लोकांनी अनेक बिझनेसेस टेक ओव्हर केले. Not only that, मगाशी रचनाने जागृती यात्रा ती ओरिजिनली टाटानी सुरू केलेली आहे, टाटा जागृती यात्रा म्हणायचे त्याला, ओके.
क्या बात आहे.
आणि त्याच्यामधून आम्ही सोशल आंतरप्रेनरशिप ही खूप मोठ्या प्रमाणात निर्माण केलेली आहे आणि ती संपूर्ण ट्रेन भारतभर फिरायची आणि प्रत्येक डेस्टिनेशनला त्यांना एक एक तिथला मेंटर जो सक्सेसफुल आहे तो त्यांना सांगायचा. आणि त्यामुळे सक्सेशन हा आता कुठेही आम्हाला प्रॉब्लेम आहे असं आत्ता तरी वाटत नाही, Family business असून सुद्धा. कारण हा जो उपाय काढलेला आहे आम्ही, त्याचे आम्हाला रिझल्ट्स अतिशय चांगले मिळालेले आहेत. किमान जमशेदपूर करता तरी आम्हाला रिझल्ट्स चांगले मिळाले.
हॅलो, अ, मी डॉक्टर भूषण लचके, मी Rachna Lachke Bagwe यांचा अ, भाऊ आहे आणि आजच्या तिच्या या यशाच्या कामगिरीबद्दल मला खूप खूप तिला शुभेच्छा द्यायच्या आहेत. अ, तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज हा जो कार्यक्रम अतिशय यशस्वीपणे पार पडला, त्याच्याबद्दल Rachna Lachke Bagwe आणि अमित बागवे यांचे विशेष आभार. Thank you.